ऐकूया.
आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अठराव्या लोकसभेचे अध्यक्ष म्हणून ओम बिर्ला यांची आवाजी मतदानानं निवड झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी त्यांना अध्यक्षांच्या आसनापर्यंत नेलं. उभय नेत्यांनी त्यांना शुभेच्छाही दिल्या. लोकसभापती निष्पक्ष होऊन सभागृहाचं कामकाज पाहतील असा विश्वास यावेळी राहुल गांधी आणि समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांनी व्यक्त केला. विधान परिषदेच्या मुंबई आणि कोकण पदवीधर तसंच नाशिक आणि मुंबई शिक्षक मतदारसंघासाठी आज मतदान होत आहे. सकाळी सात वाजतापासून मतदानाला सुरुवात झाली असून सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होईल. मतमोजणी एक जुलै रोजी होणार आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघात आठ, कोकण पदवीधरमध्ये तेरा, नाशिक शिक्षकमध्ये एकवीस तर मुंबई शिक्षक मतदारसंघात तेरा उमेदवार रिंगणात आहेत. दरम्यान विधान परिषदेच्या रिक्त होणाऱ्या अकरा जागांसाठी अर्ज भरायला कालपासून सुरुवात झाली. या निवडणुकीसाठी दोन जुलै रोजी दुपारी चार वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज सादर करता येतील. तीन जुलै रोजी अर्जांची छाननी होईल. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत पाच जुलैपर्यंत आहे. बारा जुलै रोजी सकाळी नऊ ते दुपारी चार या वेळेत मतदान होईल. आज सव्वीस जून हा आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिवस म्हणून जागतिक स्तरावर पाळला जातो. आपलं सरकार भारताला अंमली पदार्थमुक्त राष्ट्र बनवण्याच्या कटिबद्धतेवर ठाम आहे आणि संपूर्ण सरकारी दृष्टिकोनाने हे लक्ष्य साध्य करण्याच्या दिशेनं वाटचाल करत असल्याचा संदेश गृहमंत्री अमित शहा यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून दिला. दरम्यान नागपूर पोलिसांतर्फे एकत्र येऊन नशामुक्त नागपूर घडवूया हे अभियान राबवण्यात येत आहे. हे अभियान यशस्वी करण्यासाठी नागरिकांनी जागरूक राहून सर्वांनी पुढे येऊन सहकार्य करण्याचं आवाहन नागपूरच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाद्वारे करण्यात आलं आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त आज कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी राजर्षी शाहू महाराजांचं जन्मस्थळ लक्ष्मी विलास पॅलेस इथल्या राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर त्यांनी शाहू महाराज छायाचित्र दालनाला भेट दिली. पुण्याचे कर सवलत विभाग आयुक्त अभिनय कुंभार आणि नागपूरचे आयकर सह आयुक्त डॉक्टर भूषण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एक्झेम्पशन रेंज प्राप्तिकर विभागातर्फे धर्मादाय संस्थेशी संबंधित आयकर कायद्यातील सवलतविषयक तरतुदी आणि नोंदणी संदर्भात एक जनजागृती कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. आज दुपारी चार ते सायंकाळी साडेपाच पर्यंत चाणक्य सभागृह, आयकर भवन, सिव्हिल लाईन्स इथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.